नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफीचा जी आर आलेला आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस या शासन निर्णयानुसार तीस मार्च दोन हजार चोवीस या शासन निर्णयानुसार राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या जिल्ह्यातील या या कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत शेतकरी पात्र होणार आहेत, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकारने यापूर्वी घेतलेला होता आणि मागील हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी निधीसुद्धा मंजूर या कर्जमाफ कर्जमाफीसाठी निधीसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आता ही शेतकरी कोणत्या शेतकरी ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दरम्यान या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीमुळे, ज्यामध्ये अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल किंवा या काही परिस्थितीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकरी बाधित झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण कर्जमाफीचा कर्जमाफीसाठी निधी तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि या एकूण तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपया निधीपैकी राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता एक कोटी चौदा लाख रुपयांचे राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी चौदा लाख रुपयांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती तीस मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिसून येते. मित्रांनो, याच्या अगोदर हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि आता त्याच्यापैकी एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, आता कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार हे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दरम्यान ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं शे कर्ज घेतलेलं आहे, ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, सहकारी बँका, नॅशनल बँका, नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab national bank, Maharashtra Gramin bank, H D F C bank किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. परंतु जे शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत आणि जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस याच कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यां ज्या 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 शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, कर्जमाफीचा अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे, परंतु ही कर्जमाफी फक्त काही अत्यल्प शेतकऱ्यांना दिली जाणार आहे, जे शेतकरी बाधित झालेले अशा शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आणि परंतु जी काही दुसऱ्या कर्जमाफी योजना आहे ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची बा कर्जमाफी बाकी आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. या दोन्ही कर्जमाफीच्या व्यतिरिक्त आता ही तिसरी कर्जमाफीचा निर्णय म्हणजे ही जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस या शासन निर्णयामध्ये एकूण तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण करायला सांगितलं जाईल आणि आधार प्रमाणीकरण ई के वाय सी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.